नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 16 मध्ये सत्ताधारी पक्षाकडून आचारसंहितेचे उल्लंघन झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. विविध शैक्षणिक संस्थांतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा निवडणूक प्रचार व मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी वापर केल्याबाबत मॉडेल कोड ऑफ कंडक्ट अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करण्यात आली. शैक्षणिक संस्थांनी राजकीय तटस्थता राखणे आवश्यक असताना अशा प्रकारचा सहभाग नियमबाह्य असल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी निवडणूक प्रचारापासून दूर राहावे, असे आवाहन करण्यात आले आहे.
जय श्री महाकाल, जय माता दी. आम्ही प्रभाग क्रमांक 16मधून जे आम्ही चारही उमेदवार उभे आहोत शिवसेना पक्षाकडून, आम्ही तक्रार घेऊन निवडणूक अधिकारी साहेबांकडे आलो होतो. काही खाजगी शैक्षणिक व शासकीय शैक्षणिक संस्था ज्या आहे, शिक्षण संस्था, हे आपल्या शिक्षकांना पाठवून आमच्या भागात प्रचार करायला लावतायत. हे चुकीचं आहे, कारण की शासनाचा नियम आहे, जे सरकारी कर्मचारी आहे, शिक्षक वर्ग आहे, हे प्रचार करू शकत नाही आणि हे खुलेआम सत्ताधाऱ्यांचा प्रचार करतायत. त्यांच्याबद्दल आम्ही कारवाई करा हे सांगण्याकरता अधिकारी साहेबांकडे आलेलो आहे आणि आम्ही निवेदन दिलंय की लवकरात लवकर, कारण की शिक्षकांची इच्छा नाहीये प्रचार करण्याची, पण वरून संस्था त्यांना दाब देत आहे, कारण की विरोधकांच्या संस्था चालतायत, ते आज दाब देऊन शिक्षकांना घरोघरी पाठवतायत आणि शासनाच्या नियमाचं उल्लंघन करून हुकुमशाही चालवतायत आणि जनतेला माइंड डिस्टर्ब करण्याचं काम करताय. म्हणून आम्ही यांच्याविषयी कारवाई व्हावी, आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही निवडणूक आयुक्त साहेबांकडे येऊन अर्ज दिलेला आहे. लवकरात लवकर कारवाई होईल हीच आमची विनंती.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.